अहो पवनचे पप्पा,
काय म्हणता अर्पिता ताई, बोला.
हे कशाला घातले बारक्या लेकरांनी असलं?
छान दिसतोय हो अक्षरताई सारख्या माणसानं आम्हाला लय छान दिसतं ना अक्षरताई. हा डिंगिंग डिंगिंग काय म्हणता मग?
आपल्या जिवनाचा गदाळ नियम माहितीये का तुम्हाला?
हा कुठला?
अहो नवरा बायको जेवायला बसताना बसल्यावर नवऱ्यानं पाणी मागितलं तरी द्यायचं नाही उठून,
हा हा हे बायकोचा गदाळ नियम आहे, काय पण म्हणा पण बरोबर आहे. हा
पण फोन आल्यावर दना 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 दन पळून लगेच म्हणून हॅलो, हा बोला की, हा असं होय अहो खरं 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 हा हा, होय.
हा हा हे खरं आहे तू म्हणते ते.
एवढा इंटरेस्ट पाणी देताना का येत नाही?
काय माहित कुठं जातो त्यांचा इंटरेस्ट, नेमकं पाणी प्यायला जातंय का कुठं जातंय काय माहित.
हम्म? म्हणजे कष्ट करते म्हणून तसं करायचं का त्याला?
बरोबर आहे अगं अर्पिता तू म्हणते ते.
मग बाहेरचे काय देतात कानून?
नाही की
मग पाणी दिलं पाहिजे की नाही?
दिलं पाहिजे तू म्हणते तर
मग मी काम करते का नाही?
करते की तू काम करते की अगं,
हा, मग माझे पाय दाबले पाहिजेत की नाही?
दाबलंच पाहिजे तर तुझं पण पाय दाबतो मी पाय, टेन्शन नको काय घेऊ.